महाराष्ट्र पोलीस दलाचा पोलीस वर्धापन दिन 2 जानेवारी रोजी साजरा करण्यात येतो. रेझिंग डे निमित्त अमरावती पोलीस आयुक्तालयामार्फत 6 जानेवारी रोजी पोलीस मुख्यालय कवायत मैदान, अमरावती शहर येथे आयोजित करण्यात आला होता. पोलीस वर्धापन दिन कार्यक्रमाचे उद्घाटन प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश अमरावती VB Patkar यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाकरिता पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, उपायुक्त विक्रम साळी, शिक्षणाधिकारी कछवे, विद्याभारती महाविद्यालयाचे उपप्राचार्य सिसोदिया प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. जिल्हा व सत्र न्यायाधीश VB Patkar यांच्या हस्ते फीत कापून प्रदर्शनीचे उद्घाटन करण्यात आले. त्यानंतर प्रदर्शनीचे निरीक्षण करून प्रमुख अतिथी यांनी विद्यार्थ्यांना संबोधित केले. यावेळी शहरातील शांतता कमिटी सदस्य, पत्रकार बांधव व विद्यार्थी उपस्थित होते. महर्षी पब्लिक स्कूल नवसारी, नारायणा विद्यालय, जिल्हा परिषद माध्यमिक शाळा नांदगावपेठ, इंडो पब्लिक स्कूल, सरस्वती विद्या मंदिर, विद्याभारती महाविद्यालय, महानगरपालिका Hindu boys high school, girls high school camp, जिल्हा परिषद बॉईज हायस्कूल, नवोदय विद्यालय, जिल्हा परिषद उर्दू girls high school, police public school इत्यादी शाळांमधील 580 विद्यार्थी व शिक्षकवृंद प्रदर्शनीस भेट दिली. तसेच प्रदर्शनी दरम्यान पोलीस दलाचे अधिकारी व अंमलदार यांनी देशभक्तीपर गीते सादर केली.
ऐसा देश है मेरा, ऐसा देश है मेरा. बोले पपीहा कोयल गाए, बोले पपीहा कोयल गाए, सावन घुर के आए, ऐसा देश है मेरा, हाँ ऐसा देश है मेरा.
मिलजुल के रहो और प्यार करो, एक चीज यही जो रहती है, हम उस देश के वासी हैं, हम उस देश के वासी हैं, जिस देश में गंगा बहती है.
7 जानेवारी रोजी सुद्धा रेझिंग डे निमित्त सदर ठिकाणी प्रदर्शनी सुरू असून जास्तीत जास्त शालेय महाविद्यालयीन विद्यार्थी व नागरिकांनी प्रदर्शनीस भेट देण्याचे आवाहन पोलीस आयुक्त अमरावती शहर यांनी केले आहे. Vidarbha news bureau, Amravati.